25 जूनचा दिवस cricket च्या इतिहासातला अजरामर दिवस आहे. 1983 साली भारताने वेस्ट इंडिजला England मध्ये लॉर्ड्सला हरवत पहिलं वर्ल्ड कपचं विजेतेपद मिळवलं होतं. त्याच दिवशी Afghanistan नी बांगलादेशला हरवून Australia ला वर्ल्ड कपमधनं बाहेर काढलेलं आहे. त्यावेळेची वेस्ट इंडिज आणि आताची Australia याच्यात बरेच समान धागे आहेत. आमचा सकाळी लवकर रेकॉर्ड करण्याचा प्लॅन होता, पण मॅचनी उशीर उशीर करवत आम्ही अखेर आत्ता रेकॉर्डिंग केलेलं आहे. amol karhadkar, द हिंदूचे ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार आपल्या बरोबर आहेत. अमोल, काय वाटतंय Afghanistan बद्दल? भारत Australia बद्दल तर येऊच या, पण Afghanistan चा आधी आवश्यक आहे उल्लेख करणं.
प्रश्नच नाही आदित्य, म्हणजे जर ही स्पर्धा कोणासाठी लक्षात राहिली असती, आता दुर्दैवाने ती Gulbadan naibच्या बॉलिंग स्पेल आणि बांगलादेश विरुद्ध घेतलेल्या विकेटपेक्षा तो जो अत्यंत ऑब्वियस फुटबॉल सारखा नखरा केला गेला त्याच्याकरता लक्षात राहील, पण त्याच्यामुळे Afghanistan ची अचिव्हमेंट झाकोळली नक्कीच जाणार नाही. Afghanistan च्या दृष्टीने शेवटच्या सामन्यात Australia ला हरवून, Australia ला वर्ल्ड कपमध्ये कुठल्याही हरवायला काय लागतं हे कुठल्याही cricket चाहत्याला सांगायची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे Australia ला हरवून त्याच्यानंतर स्वतःचं नशीब स्वतःच्या हातात की सामना जिंका आणि पुढे जा, अशा याच्यात त्यांनी पुन्हा एकदा कंडिशन्स असेस करणे म्हणजे काय, त्यानुसार फलंदाजांनी शक्य तेवढं अडॅप्ट करून त्यांचे स्किल्स वापरून काहीतरी टोटल द्यावी आणि मग गोलंदाजांनी कमाल करावी, हे त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की ते करू शकतात. आणि त्याच्यामुळे आपण बघतोय की जे 2023 वर्ल्ड कपच्या आधी किंवा चालू असताना आपणच एकदा तुमच्या स्पोर्ट्स कट्टावर लाईव्ह मध्येच बोललो होतो कदाचित की आशिया खंडात भारतानंतर सर्वोत्तम संघ कुठला, तर आता भारतानंतर सर्वोत्तम संघ कुठला हा वाद किंवा ही चर्चा कायमची मिटलेली आहे आणि Afghanistan डिझर्विंगली वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये आलेले आहेत, जो त्यांचा सर्वात स्ट्रॉंग सूट आहे, सर्वात त्यांचा बलाढ्य फॉर्मॅट आहे. त्या फॉर्मॅटमध्ये त्यांनी दाखवून दिलंय की ते का प्राईम कंटेंडर्स आहेत या फॉर्मॅटमध्ये तरी.
Gulbadin naibला ऑस्कर द्यायचं, फिल्मफेअर द्यायचं का काय द्यायचं? म्हणजे एवढं म्हणजे तो मुन्नाभाई MBBS मधला जो म्हणजे जो त्याचे डॉक्टरांचे त्या संजय दत्तचे वडील येतात आणि तो खोटी ऍक्टिंग करत असतो, तो सर्किट त्याला मागून सांगतो की अरे तुला येते अशी ऍक्टिंग कर, आणि तो हार्ट अटॅक येऊन लगेच आडवा होतो वगैरे, त्याची आठवण व्हावी एवढा तो परफॉर्मन्स होता. दोन लोक आले काय, त्याला घेऊन गेले काय, आणि परत येऊन त्यांनी बॉलिंग केली.
<laughs> बॉलिंग करायची वेळ आल्यानंतर पर्याय नाही, सगळं ऑब्व्हियसली पितळ उघडं पडणार हे आपल्याला माहिती होतं आणि ती वेळ आलीच. मुद्दा असा होता की त्यावेळेस डेस्परेशन दिसलं. मी काय ते जस्टिफाय करत नाहीये, मी फक्त समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. ते अयोग्यच होतं, असं व्हायला नको. आणि जी Rashid Khan ची इमिजिएट रिएक्शन होती ना, ती आपल्या सगळ्यांची होती, अरे हे काय चाललंय, राईट. आणि Rashid Khan नी चांगला कर्णधार असल्याचं दाखवून दिलं. त्यांनी सामन्याच्या शेवटी जेव्हा प्रश्न विचारला गेला, भारतीय जर कॉमेंटेटर असता तर एखाद्या भारतीय खेळाडूला विचारला गेला असता का हा मुद्दा गौण, पण हा प्रश्न विचारला गेला प्रेझेंटेशन मध्ये.
आता ते Afghanistan बद्दल बोलतोय तर त्याच्याबद्दलच बोला ना, उगाच काहीतरी याला काड्या घालायच्या.
खरं ते खरं ना शेवटी. त्याच्यामुळे प्रश्न विचारला गेला आणि राशीदनी तिथे नाईबला डिफेंड केलं. दुसरी गोष्ट सांगतो, खूप स्वीट मुलगा आहे रे, मी बराच वेळ घालवलाय त्याच्याबरोबर. Afghanistan पहिली टेस्ट मॅच खेळले ना, त्याच्या आधीच्या आठवडाभर Afghanistan वर्सेस Gulbadin गुलबदीन गुलबदीन तो जो आठवडाभर आधी Afghanistan च्या पहिल्या टेस्ट मॅचच्या आधी Afghanistan वर्सेस योगायोगाने बांगलादेशचीच सिरीज होती देहरादूनमध्ये, त्या आठवड्याभरात मी Afghanistan च्या बऱ्याच खेळाडूंबरोबर बराच वेळ घालवला.
कोण, Rashid Khan का Gulbadin naib? कोण स्वीट मुलगा आहे? गुलबदीन. हा हा ओके, हा हा देहरादून, हा.
अत्यंत अत्यंत निर्मळ मनाचा स्वीट मुलगा आहे. या सामन्यात असं झालं की हेड कोचनी खूण केली की अरे बाबा 2 रननी पुढे आहात, वेळ स्लो करा स्लो करा. तर अशा वेळेस ज्यांनी ज्यांनी पाहिलं त्या प्रत्येकाने स्वतःच्या दृष्टीने प्रयत्न केला गेला, राईट. जर कर्णधाराकडे सगळ्यांनी बघितलं असतं तर कर्णधाराने जाऊन बॉलरशी गप्पा मारल्या असत्या, राईट, फील्ड चेंज केलं असतं. पण इथे म्हणजे राईट, हे फारच विनोदी आणि अनॅक्सेप्टेबल होतं.
ते सिम्पल होतं.
त्याच्याबद्दल होपफुली गुलबदीन नाईबवर हा एपिसोड रिलीज होईपर्यंत कडक शिस्तभंगाची कारवाई होईल आणि त्याच्यामुळे Afghanistan ला आणि उरलेल्या cricket जगताला एक मोठा धडा मिळेल की हे एवढं ऑब्विस तरी करू नका.
खरंय. पण Afghanistan नी Australia ला 2 धक्के दिले, एकतर स्वतः हरवलं आणि आज म्हणजे त्यांनी मुंबईचा बदला दोनदा घेतला असं म्हणता येईल आपल्याला, की त्यांनी म्हणजे मुंबईची थोडक्यात हातातली मॅच घालवली होती, अनुभव कमी पडला किंवा मॅक्सवेलचा मॅडनेस म्हणूया आपण, जे काही होतं ते त्यांनी म्हणजे काय ते ऑक्टोबर नोव्हेंबरला झालं असेल तर जवळजवळ 8-9 महिन्यामध्ये ते त्यांनी रिव्हर्स केलं. आणि आपण हे आधी बोललो होतो, म्हणजे आपण सुपर एटच्या आधी जो एपिसोड केला होता अमोल, त्याच्यातही आपण म्हटलं होतं, म्हणजे रादर मी म्हटलं होतं की माझी इच्छा आहे की आपल्या ग्रुपमधनं इंडिया आणि Afghanistan नी जावं आणि Afghanistan ची बॅटिंग चालली तर ते शक्य आहे, कारण बॉलिंग या विकेट्सवरती त्यांचा स्ट्रॉंग पॉइंट आहे. हे आपण म्हणजे स्पर्धा सुरू होण्याच्या आधीपासून आपण हे सांगतोय की ही पिचेस आहेत ती Afghanistan च्या बॉलर्ससाठी टेलरमेड आहेत, तर ते त्यांनी दाखवून दिलं. पण आता सेमीफायनलला ते साऊथ आफ्रिकेच्या विरुद्ध खेळणार आहेत. South Africa आलेला आहे. South Africa माझ्या चार मध्ये नव्हतं, तुझ्या चार मध्ये होतं. माझ्या चार मध्ये मला असं वाटलं होतं की साऊथ आफ्रिकेच्या ऐवजी वेस्ट इंडिज येईल, तर South Africa आलेला आहे. रडत खडत का होईना, म्हणजे सगळ्या मॅचेस रडत खडत जिंकलेत, पण भारत आणि South Africa दोघंही अनबिटन आहेत. तर साऊथ आफ्रिकेची जेव्हा आता Afghanistan खेळेल तेव्हा बॅटिंगमध्ये थोडी इम्प्रुव्हमेंट आवश्यक वाटते, कारण म्हणजे पहिले दोघं जण नांगर टाकतायत, पण ते नांगर एवढा वेळ टाकतायत की बाकीच्या बॅट्समनना वेळच मिळत नाही.
आणि याचा व्यत्यास, ज्याला साध्या मराठीत तुम्ही कॉन्व्हर्स म्हणता, तोही खरा आहे की पहिल्या दोघांना नांगर टाकावंच लागतोय, कारण की बाकीच्या बॅटिंगवर भिस्त ठेवू शकत नाहीयेत ते. मुद्दा असा आहे, Afghanistan च्या दृष्टीने त्यांची मिडल ऑर्डर आहे ना, ते अँकरिश आहेत, 3-4 आहेत ना, ते त्यांचे अँकरिश प्लेयर्स आहेत. ओमरझाई आणि गुलबदीन हे दोघं जण अँकरिश प्लेयर्स आहेत. त्याच्यानंतर त्यांचे सगळे मोठे मारणार आहेत, ते त्यांना बॅलन्स करायचंय का तर त्यांना ते जमत नाहीये, राईट? एकानंतर एक टाकणे हा प्रकार त्यांच्याच्याने होत नाहीये आणि त्याच्यामुळे असं होतंय की शेवटी खूप कमी वेळ मिळतोय आणि या दोघांना स्ट्रेच करण्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर आपण आधी बघितलंय की जर या दोघांपैकी एक किंवा दोघं जण पटकन गेले मारायच्या नादात तर काय होतं. आपण भारताविरुद्ध बघितलं, आपण वेस्ट इंडिज विरुद्ध बघितलं. आणि त्याच्यामुळे Afghanistan च्या दृष्टीने मला असं वाटतं की फलंदाजी करताना त्यांना पर्याय नाहीये, कारण काय हा सामना इव्हेंच्युअली दोन तुल्यबळ गोलंदाजीच्या युनिट्स मधला सामना आहे आणि त्याच्यामुळे जी फलंदाजी त्या दिवशी त्यातल्या त्यात बरी चालेल त्याच्यावर सामनाचा निकाल ठरणार आहे असं मला वाटतंय. आणि हा सामना Afghanistan च्या दृष्टीने पथ्यावर पडू शकतो, कारण काय आपल्याला माहिती आहे दक्षिण आफ्रिका ऑन पेपर पर्याय नाही असा संघ आहे, पण या स्टेजला या टुर्नामेंट्समध्ये दक्षिण आफ्रिका दक्षिण आफ्रिका करू शकते, जसा बांगलादेशने बांगलादेश केला तसाच. ओके, त्याच्यामुळे मला असं वाटतं की Afghanistan, मी नाही म्हणणार कोणी फेवरेट्स आहे याच्यात, पण एकच चांगली गोष्ट आहे की दक्षिण आफ्रिकेने प्रत्येक मॅच त्यांची क्लोज येऊनही एकदाही दक्षिण आफ्रिकेला दक्षिण आफ्रिका करायची वारंवार संधी होती, पण त्यांनी आतापर्यंत एकदाही ती होऊन दिलेली नाहीये. सेम गोष्ट भारताची आहे की सगळ्या गोष्टी चुकीच्या होऊ शकतात, अशा एकापेक्षा जास्त वेळा शक्यता उद्भवल्या, पण ते एकदाही झालेलं नाहीये.
एक मिनिट, आता आपण South Africa Afghanistan बद्दल बोलू, भारतावरती येऊ आपण.
अरे तू वाट बघतोयस भारताबद्दल बोलायची, म्हणून मी फक्त क्यू देतोय तुला.
नाही नाही नाही, नाही, तू क्यू नंतर दे मला. आधी आपण Afghanistan South Africa संपवू आणि मग आपण भारतावर ते तुझ्याशी मला डिटेलमध्ये बोलायचंच आहे, कारण आपली काय काय आपली जी स्टेटमेंट्स होती. बरं, एनिवे तो आपण नंतर येऊ मुद्द्यावर. पण Afghanistan South Africa ही मॅच कुठे आहे आणि त्याच्यातल्या पिच कंडिशन्स कोणाला फेवरेबल असतील आणि त्याच्यातला फेवरेट कोण हे सांग. मग आपण इंडिया Australia आणि इंडियाच्या सेमीफायनल वरती येऊ.
Afghanistan versus South Africa ही मॅच आहे अरुबाला, जिथे आतापर्यंत आपण बघितलं की फेअर कंडिशन्स आहेत तशा. ओके, त्याच्यामुळे विशेष फरक पडणार नाही. मला असं वाटतंय की ज्या गयानाच्या कंडिशन्स Afghanistan ला टेलरमेड होत्या तशा नसतील, थोड्या बऱ्या असतील. पाऊस पडला तर काय होईल आपल्याला माहिती नाहीये, पण एक फायदा आहे की त्या सामन्याला जास्त राईट,
त्या मॅचला रिझर्व्ह डे नाही, त्या मॅचला रिझर्व्ह डे आहे.
एक्झॅक्टली
आणि इंडिया आणि Australia ची मॅच सकाळी, सॉरी, इंडिया आणि England ची दुसरी सेमीफायनल सकाळी असल्यामुळे तो अख्खा दिवस त्यांनी ठेवलाय.
4 तास, त्याला 4 तास ऍडिशनल आहेत, अख्खा दिवस नाहीये.
हा, 4 तास दिले. तेच म्हणजे 4 तास, कारण ती सकाळी मॅच असल्यामुळे त्यांनी ते हे केलं.
म्हणजे IPL ची फायनल नाही की हवं तेवढं खेळत राहा असं.
IPL final वेगळा विषय आहे.
तर त्याच्यामुळे रिझर्व्ह डे आहे, पाऊस आहे, त्याच्यामुळे.
हा, इकडे ICC असल्यामुळे तर नाही.
आणि एक मुद्दा सर्वात महत्वाचा लक्षात ठेवा की दोन्ही सेमीफायनल्स आणि फायनल 5 ओव्हर दोन्ही संघ खेळल्यानंतर सामना ठरणार नाहीये. सामन्याचं भवितव्य ठरण्यासाठी दोन्ही संघांची किमान 10 षटकं फलंदाजी आणि गोलंदाजी व्हायला पाहिजे, तरच सामन्याचा निकाल ठरेल त्या दिवशी किंवा तो सामना रिझर्व्ह डे किंवा रिझर्व्ह पिरियडमध्ये कंटिन्यू झाल्यानंतर. त्याच्यामुळे 10-10 षटकं नाही तर जी टीम सुपर एट्समध्ये पुढे आहे, म्हणून भारताला Australia विरुद्ध जिंकणं अनिवार्य होतं, तो संघ त्या सामन्याचा विजेता म्हणून घोषित केला जाईल.
येस. आणि आता आपण इंडिया विरुद्ध Australia ही जी मॅच झाली त्याच्याबद्दल येऊया. amol karhadkar, काय म्हणजे आता काय म्हणणार, म्हणजे बाबर आझमची तुलना झाली, रिजवानची तुलना झाली, आपल्या मिडल ऑर्डरची पाकिस्तानच्या मिडल ऑर्डरची तुलना झाली. आपण Australia ला व्यवस्थित चपराक दिली आणि Rohit sharma 92 रन केल्या, 200 पेक्षा जास्ती स्ट्राईक रेटनी खेळला. अजून काय अपेक्षित आहे तुम्हाला?
मला एकच सांगायच्या आधी एक पुन्हा एकदा आठवण करून द्यायची आहे की स्पोर्ट्स कट्टाचा एक USP काय तुमचा, तुम्ही लोक व्ह्यूजसाठी जात नाही आणि sports katta अनालिसिस म्हणून साठी ओळखलं जातं, राईट? तर भारतीय cricket ची जर पाकिस्तानची तुलना, म्हणजे जसं तुम्ही भारतीय एकंदर भारतात सगळ्या स्पियर्समध्ये भारत ही महासत्ता होत चालली आहे, पण आम्ही पाकिस्तानपेक्षा किती महान आहोत. अहो ती बेंचमार्कच होऊ शकत नाही कुठल्याच बाबतीत.
अहो, तुम्हीच तुलना केली. मी त्या दिवशी म्हटलं की पाकिस्तानचे इमाद वसीम आणि हे तर आता ते तुलना
दोन टीम्सच्या बॅलन्स बद्दल बोलत होतो आपण aditya joshi, दोन टीम्सच्या ॲबिलिटी बद्दल नाही, दोन टीम्सच्या बॅलन्स बद्दल बोलत होतो आपण.
नाही नाही नाही, पण जर का दोन टीमची तुलना तेव्हा करायची तर आता जिंकल्यावरती करायला काय हरकत आहे की काही तुलनाच नाहीये.
बॅलन्स दोन वेगळे मुद्दे आहेत. बॅलन्स, बाबर आझमनी विराट कोहलीच्या काही पट रन्स केलेत हे तुम्ही नाही डिनाय करू शकत.
तेव्हाही मी म्हटलं होतं की ही तुलनाच योग्य नाहीये, तेव्हाही तुलना योग्य नाहीये, तुलनाच योग्य नव्हती ती त्यावेळी. म्हणजे मिडल ऑर्डर बद्दल शिवम दुबे, हार्दिक पंड्या, अक्षर पटेल आणि शादाब खान, इमाद वसीम आणि यांची तुलनाच योग्य नव्हती, एवढाच विषय होता.
बाबर आझमनी, हा, माझ्या मते म्हण we can agree to disagree, this cannot be.
त्याच्यामुळे हा नाही नाही, we can always agree to disagree आणि ते तर म्हणजे इन जनरल तसंच असायला हवं, तो प्रश्नच नाहीये.
हा,
बट आता जिंकल्यावरती म्हणजे मला एक पत्ता टाकायचाच होता तो, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाहीये.
that is fine. म्हणजे परत मी तेच सांगतोय की जर भारताने स्पर्धा जिंकणं हा मुद्दा असेल तर भारत पाकिस्तानपेक्षा कसा चांगला आहे याच्यावर तुम्ही जर हेकी मिरवत राहिलात तर देव तुमचं भलं करो.
हा हा,
कारण भारताची एक्झॅक्ट तोच विषय आहे आत्ता, तेवढाच विषय आहे माझ्या दृष्टीने.
तो विषय नाही, तो विषय नाही, तो विषयच नाही, तो विषय नाही, तो विषय नाही. आता आपण त्याच्यावरती येऊ ना, पण आता Australia ला हरवणं म्हणजे, आणि मला ना ते बदला रिव्हेंज वगैरे हे माझ्या दृष्टीने म्हणजे तो जो हार्टब्रेक होता ना त्याची तुलना मला वाटत नाही की अजून 4 मॅचेस आपण जिंकलो Australia विरुद्ध तरी होईल. तो जो हार्टब्रेक आहे तो झालेला आहे, ते काही भरून निघणं शक्य नाही. पण काल जिंकलो आपण, चांगले खेळून जिंकलो आपण, कंडिशन्स चांगल्या रीड करून आणि ज्या बॉलरला अटॅक करायचा, कारण आपण हेझलवूडला अटॅक करू शकणार नव्हतो, कारण आपण त्याला कधीच अटॅक करू शकत नाही, त्याच्यामुळे स्टार्क हाच पेस देणारा बॉलर होता की ज्याचा आपण अटॅक घेऊ शकणार होतो, त्याला अटॅक केला. मिडल ऑर्डरमध्ये 2 लेफ्टी बॅट्समन होते, त्यांनी जम्पाला अटॅक केला आणि प्रत्येकाने कॅमिओज खेळून आपापला रोल परफेक्ट निभावला का. म्हणजे अर्थात कोहलीचा अपवाद वगळला तर प्रत्येक म्हणजे सूर्यकुमारने 30 रन केल्या, हार्दिक पंड्याने 25-26 रन केल्या, शिवम दुबेने 28 रन केल्या, या जडेजानी शेवटच्या ओव्हरमध्ये 6 मारली. या सगळ्या गोष्टी म्हणजे कलेक्टिव्हली आपण केलं आणि ऑब्व्हियसली रोहितचा ब्रिलियन्स, म्हणजे या सगळ्या गोष्टी जुळून आल्या काल. अर्थात आता ज्या जुळून आल्या आणि रोहितची अफलातून बॅटिंग याच्यावरती म्हणजे तुला काही बोलायचं असेल तर, पण याच्यात दोनच गोष्टी भारताच्या दृष्टीने आता पुढच्या मॅचसाठी आपण England वरती पण येऊ, पण भारताच्या दृष्टीने एवढ्याच आपण म्हणू शकतो की एकतर विराट कोहलीचा फॉर्म आणि रवींद्र जडेजाचा रोल. जर का तिकडे विंडमुळे एकाच एंडनी स्पिनर बॉलिंग करणार होता तर मग रवींद्र जडेजाच्या ऐवजी आपण सिराजलाच का खेळवलं नाही, हाही एक मुद्दा येतो. कारण Australia विरुद्ध आपण स्पिनरना टँडम मध्ये बॉलिंग दिली नाही. या एक दोन गोष्टी सोडल्या तर बाकी भारतासाठी परफेक्ट गेम होता.
तुला काय वाटतं? आणि अक्षर पटेलचा तो कॅच, त्यांनीच मॅच फिरवली.
मला एक खूप चांगला वाटलं की तू तो रवींद्र जाडेजाचा मुद्दा काढलास, कारण रवींद्र जाडेजा काही झालं तरी या संघात खेळत राहणार. रवींद्र जाडेजा आणि virat kohli या दोघांनी अजून त्यांच्या पोटेन्शियलला जस्टिफाय केलेलं नाही इंडिव्हिज्युअल ब्रिलियन्सनी, हे आपल्याला मान्य करायचंय. पण रवींद्र जाडेजा नसेल आणि त्याच्याऐवजी जर एक स्पेशलिस्ट बॉलर आला, कारण काय रिझर्व्हमध्ये तुमचा ऑलराऊंड रोल प्ले करणार नाही, तर भारत 8 बॅटर्सच्या फ्रीडमनी जो पहिल्या चेंडूपासून अटॅक करतोय ते करू शकणार नाही, तुमचा सगळा डोलारा कोसळतो. हा सगळा डोलारा जाणीवपूर्वक उभा केलाय. आता लोकांना कळेल की जेव्हा आपण म्हणत होतो की शिवम दुबेच्या रिंकू सिंगच्या ऐवजी शिवम दुबे हे रिंकू सिंगला जरी अनफेअर असलं तरी या कॉम्बिनेशन मध्ये ते का आवश्यक आहे, राईट? कारण वेळ पडल्यास शिवम दुबे तुम्हाला एकतर रोल वेगळा आहे, शिवम दुबे तुम्हाला मिडल ओव्हर्स खेळतो, तुमचा फिनिशर हार्दिक पंड्या आहे, आणि वेळ पडली जर मार खाल्ला सगळ्यांनी सपाटून तर शिवम दुबेकडे तुम्ही एक ओव्हर करता तरी जाऊ शकता. या सगळ्या गोष्टींनी हे जे 7 बॉलिंग ऑप्शन्स, कमीत कमी 6, जास्तीत जास्त 7 बॉलिंग ऑप्शन्स आणि 8 बॅटिंग ऑप्शन्स, या सगळ्याची परिणिती Rohit sharma ज्या पद्धतीने खेळतोय त्याच्यातही होतीये. अर्थात त्याचा स्वतःचा याच्यात प्लॅनिंगमध्ये पण सिंहाचा वाटा आहे आणि जे त्यांनी वर्ल्ड कप 2023 मध्ये पण करून दाखवलं होतं ते तो आत्ता पुन्हा करतोय की हे असंच खेळायचंय, हे मी सुरुवातीला जाऊन करून दाखवतो, तुम्ही पुढे न्या, राईट? Rohit sharmaच्या या खेळाच्या दृष्टीने मला फक्त एकच मुद्दा ऍड करायचा आहे. 9वा T20 world cup आहे भारताचा, जगातला, Rohit sharmaचा, आणि समस्त cricket प्रेमी चर्चा करतात की Rohit sharmaने 9 तरी चांगल्या खेळी खेळल्या आहेत का? त्या पहिल्या वर्ल्ड कप मधल्या 2, त्याच्यानंतर मध्ये ती एक काहीतरी 76 केले होतं ना वेस्ट इंडिज विरुद्ध, ती एक, आणि मग बाकी काय केलंय वगैरे.
हो,
तर ह्या एका खेळीनी त्या सगळ्यांना चपराक मिळालेली आहे की Rohit sharma हा का महत्वाचा आहे फलंदाज म्हणून देखील, हे सगळ्यांना होपफुली कळून चुकलं असेल.
प्रश्नच नाही. म्हणजे आणि काल तो ज्या प्रकारे खेळला आणि त्यांनी ज्या अँगल्सनी सिक्स मारल्या किंवा त्यांनी ज्या प्रकारे अँटिसिपेट केलं की बॉलर पुढचा बॉल कुठे टाकणार आहे आणि ज्या सिक्सेस मारल्या, म्हणजे मला 2007च्या त्या युवराजच्या बॅटिंगची आठवण झाली जेव्हा त्यांनी Australia ला म्हणजे ती 30 बॉल 72, 29 बॉल 72 वाली इनिंग होती.
30 बॉल 70.
कदाचित माझे आकडे चुकले असतील, हा आकडे परत ते म्हणजे 1-2 रन आणि 1-2 बॉल चुकले असतील, पण ती जी इनिंग होती त्याची मला कालची रोहितची बॅटिंग बघताना आठवण झाली, कारण त्याच ऑथॉरिटीनी तो काल खेळला जसा युवराज त्या इनिंगला खेळला होता आणि ती इनिंग तू प्रत्यक्ष बघितली होती, त्याच्यामुळे अफलातून आहे. आणि आता आपली मॅच आहे England विरुद्ध.
गयानाला सेमीफायनल. आणि England टीम आता परत एकदा पूर्ण फॉर्ममध्ये आली आहे. म्हणजे 7 दिवसापूर्वी आपण अशी चर्चा करत होतो की हे England ला परतीचं तिकीट काढणार का England चे, आणि आता ते पूर्णपणे परत झोकात आलेले आहेत. आता त्यांच्या टीमची घडी पण परत एकदा नीट बसलेली आहे. मार्क वूड, क्रिस जॉर्डन याच्यात ते फक्त बदल करतायत कंडिशन्सनुसार. जर का स्क्वेअर बाउंड्री छोट्या मोठ्या असतील तर ते त्या दोघांपैकी एकाला खेळवतात डेथ ओव्हर बॉलिंगसाठी. बाकी त्यांची टीम आता पूर्णपणे फिक्स झालेली आहे. आणि ॲडलेडला 2022 साली आपली त्यांनी जे काही धुतलं होतं आपल्याला, त्या मॅचमध्ये आपण टॅक्टिकली अत्यंत गचाळ होतो. त्या मॅचला रिषभ पंतला आपण दिनेश कार्तिकच्या ऐवजी शेवटच्या क्षणी खेळवलं. virat kohli तिकडे सेट झाला होता आणि आदिल रशीदच्या त्यांनी 4 ओव्हर लेफ्टी बॅट्समन येण्याच्या आधीच संपवून टाकल्या होत्या. अशा प्रकारे त्यांनी आपल्याला पूर्णपणे रोखलं होतं आणि त्या बॅटिंगच्या पॅराडाईजवरती 170 172चं ते नोलस जिंकले होते. तर यावेळी आपण तू कसं बघतोयस? म्हणजे मला एवढंच वाटतंय की जर का इंडियाने पहिली बॅटिंग केली तर आपल्याला कमीत कमी, म्हणजे आता अर्थात पिच कसं असेल काय असेल, पण आपल्याला अबाऊ पार 10 ते 15 रन्स लागतील, म्हणजे पार स्कोरच्या वरती 10 ते 15 रन्स लागतील या England च्या बॅटिंग समोर, असं माझं स्पष्ट मत आहे. आपण जर का चेस करत असू तर आपल्याला जास्ती फायदा होईल असं मला वाटतंय, पण या टुर्नामेंटमध्ये भारताने चेस मोठ्या टीम विरुद्ध एकदाही केलेलं नाही. तुझं काय मत आहे?
भारताच्या दृष्टीने दोनच क्रिटिकल मुद्दे आहेत जे भीती वाटणारे असू शकतात भारतीय cricket फॅन्सच्या दृष्टीने. एक म्हणजे जो ज्याच्यावर तू आत्ताच बोट ठेवलंस की आत्तापर्यंत मोठ्या सामन्यात चेस केलेलं नाही, विशेषतः सुपर 8मध्ये, त्याच्यामुळे तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याची भीती वाटण्यासारखी गोष्ट आहे. दुसरा मुद्दा की कुठल्याही गोलंदाजाला आत्तापर्यंत एक ग्रेट स्पेल आलेला नाहीये भारताविरुद्ध. याच्यात भारतीय फलंदाजीचं कसब आहेच, ओके, पण ते जर झालं आणि जर पॉवर प्लेमध्ये भारतीय संघ लटकला तर या अप्रोचमधून बाहेर कसा आणि कोण काढू शकतो हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. आणि शेवटचा भीती वाटणारा मुद्दा, मी याच्यात सगळ्या वाईट शक्यता बोलून दाखवतोय कारण एका भारतीय फॅनच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टींची आपण नकळतपणे भीती असते आणि या कायम वर डोकं काढतात ऐन वेळेला. त्याच्यात शेवटची शक्यता की जसप्रीत बुमराह आणि कुलदीप यादव दोघांपैकी एकाचा जर सामना खूप वाईट ठरला तर मोठ्या सामन्यात तुम्हाला तारून नेऊ शकेल का कुठला गोलंदाज? या सगळ्या मला गोष्टींची भीती आहे.
On paper, in terms of approach या भारतीय संघाला कोण रोखणार हा मुद्दा आहे. पण भारतीय संघच भारतीय म्हणजे जसं मी सुरुवातीला म्हणलं की आपण गेल्या 10 वर्षात बघतोय की त्या अपेक्षांचं ओझं कॅरी करणं ह्या साधा खेळ नाहीये. ओके, त्याच्यामुळे भारतीय संघच भारतीय संघाच्या विरुद्ध खेळला तर भारताचं आव्हान अवघड होऊ शकतं आणि ती भीती, ते बिट्टी धरायची वेळ आता आलेली आहे, कारण शेवटचे 2 सामने बाकी आहेत.
मला एवढंच फक्त वाटतंय की म्हणजे 2023च्या हार्टब्रेक नंतर ना आता असा अप्रोच झालाय ना की कफन बांधून आलेत, झालं तर झालं, नाही झालं तर आम्हाला सवय आहे दुःख पचवायची. या ॲटिट्यूडनी, म्हणजे कालची मला Rohit sharmaची इनिंग पण त्या ॲटिट्यूडनी वाटली, तो थांबलाच नाही. म्हणजे त्यांनी ठरवलं होतं की बॉल माझ्या झोनमध्ये असेल तर मी मारणार. जर का अख्खी टीम जर का या ॲटिट्यूडनी खेळतेय ना आणि तो ॲटिट्यूड कायम राहिला तर आपण पुढची मॅच नक्की जिंकू असं मला वाटतंय. ऑन पेपर तुम्हाला जर का विचारशील तर England ही चांगली टीम आहे. आपण टॅक्टिकली कशा प्रकारे त्यांना रोखतोय त्यावरती या मॅचचा रिझल्ट अवलंबून असेल असं मला वाटतं.
राईट. ओव्हरऑल मला तुला विचारायचं आहे, आपण प्रेडिक्शन्सकडे येऊ, पण मला फक्त एक मुद्दा अधोरेखित करायचा आहे की ही स्पर्धा खूप बोरिंग आहे, कोणीच बघत नाहीये, कधी बघायच्या मॅचेस, रात्री उशिरा पहाटे उठून, असं सगळेजण जे फॅन्स बोलत होते त्यांच्यासाठी फक्त मी तुम्हाला सांगतो की याहून इंटरेस्टिंग वर्ल्ड कप तुम्हाला बघायला मिळाला असेल का, की एक संघ म्हणजे सेमीफायनल मधल्या 4 संघांबद्दल आपण बोलू, एक संघ जो पहिल्या फेरीतच बाद व्हायची वेळ आली होती तो सेमीफायनलला पोहोचणारा पहिला संघ ठरला. दुसरा संघ जो एकही सामना हारलेला नाहीये, रादर सगळे सामने जिंकलेला एकमेव संघ आहे, तो रडत खडत पोचला अशी वेळ आहे. तिसरा संघ जो टुर्नामेंट फेवरेट आहे तो अपराजित राहून पोचला, ते जस्टिफाय झालेलं आहे. आणि चौथा संघ जो आपल्यापैकी किंवा तुमच्यापैकी कोणीच स्पर्धेच्या आधी पहिल्या 4 संघांमध्ये येईल असं प्रेडिक्शन केलं नसतं, तर असे 4 संघ पोचलेत. आणि जर तुम्ही म्हणत असाल की बोरिंग वर्ल्ड कप आहे, तर मित्रांनो विचार करायची वेळ आली आहे तुम्हाला स्वतःबद्दल.
नाही नाही नाही. ही आणि म्हणजे याच्यावरती पण बऱ्याच चर्चा होत आहेत की सीडिंग कशी होती, मॅचेस कशा ठरवल्या होत्या, पण आणि कळत नव्हतं की कोण सुपर 8 मध्ये ही टीम इकडे का गेली, ही टीम इकडे का गेली. पण जर का आपण स्पर्धेचे नियम आधीपासून व्यवस्थित वाचले असतील तर माझ्या मते ते क्लिअर होते आणि T20 world cup मध्ये हे अशाच प्रकारे सीडिंगनुसार मॅचेस होतात. त्याच्यामुळे लोकांना ट्रॅव्हल प्लॅन करायला आणि फॅन्सना कुठे जायचंय काय जायचंय हे ठरवायला सोपं होतं. त्याच्यामुळे लॉजिस्टिकली आणि प्रॅक्टिकली सीडिंगनुसार ग्रुप्स करणं हे नेहमीच फायद्याचं आणि सोपं ठरतं. फक्त ते आपण समजून घेणं आवश्यक आहे आणि कदाचित ICCने सुद्धा यातून समजून हे जास्ती बेटर कम्युनिकेट करण्याची गरज आहे. पण अमोल, आता प्रेडिक्शन जरा लोक चांगलं बोलतील अशी अपेक्षा ठेवून तर काही आपण करत नाही, पण तरी सुद्धा तुझं प्रेडिक्शन सांग.
बोल्ड प्रेडिक्शन, दक्षिण आफ्रिका विरुद्ध England फायनल आणि दक्षिण आफ्रिका जिंकणार वर्ल्ड कप. aditya joshi.
50 ओव्हरच्या वर्ल्ड कपला पण तू दक्षिण आफ्रिका जिंकणार सांगितलं होतंस, काय झालं तर?
बरोबर,
पण ठीक आहे. हा final India versus South Africa आणि इंडिया जिंकणार.
मजा येईल.
बघूया, दिल्ली अब दूर नाही है. गुरुवारी सकाळी 6 वाजता Afghanistan विरुद्ध South Africa ही मॅच आहे. आणि गुरुवारी रात्री 8 वाजता, हे मी दोन्ही इंडिया वेळेनुसार सांगतोय, गुरुवारी रात्री 8 वाजता इंडिया विरुद्ध England ची मॅच आहे. त्या मॅचेस झाल्यानंतर आपण शुक्रवारी किंवा शनिवारी लाईव्ह प्लॅन करू. त्या आम्ही वेगवेगळ्या हँडलवरनं तुम्हाला त्याची माहिती देऊच की आम्ही नक्की कसं प्लॅन करतोय. तुम्हाला जर का इंडिया फायनलला गेली तर तुम्हाला फायनलच्या आधी काही अजून तुमची अपेक्षा असेल की आपण हेही करून बघावं, तर तेही आम्हाला सांगा. आम्ही तेही नक्की शुक्रवारी संध्याकाळी किंवा शनिवारी मॅचच्या आधी करण्याचा प्रयत्न करू. बाकी तुम्हाला काही कंटेंट हवा असेल वर्ल्ड कप नंतर ऑलिम्पिकच्या दृष्टीने तर तोही आम्हाला सांगा. हा एपिसोड कसा वाटला हेही सांगा. कुठे कुठे कमेंट करायच्या, कुठे कुठे रिॲक्शन द्यायच्या तुम्हाला आता सगळ्यांना माहिती आहे. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
बघत रहा.
धन्यवाद.